आमचे हिंदू जर तुमच्या मस्जिदमध्ये आले तर त्यांना चपलीने मारा, असे विधान काही दिवसापूर्वी बागेश्वर धामनी केलं होतं. dhirendra shastri यांनी गेल्या काही दिवसात हिंदू मुस्लिम विवादामध्ये अनेक टिप्पण्या केल्या. पण जेव्हा प्रयागराजमध्ये योगीजींची शंभर कोटी लोकांसाठी बनलेली प्रणाली फक्त दहा कोटी लोकांसमोर फेल झाली, त्याचा परिणाम तीस जणांच्या मृत्यूमध्ये दिसला. चेंगराचेंगरी होऊन अनेक जण जखमी, बेघर आणि अनाथ झाले. पण अशा वेळी प्रयागराजसाठी प्रशासनाच्या आधी पहिले मदतीला धावून आले म्हणजे इलाहाबाद. हो, तेच मुस्लिम ज्यांना कुंभमेळ्यामध्ये येण्यापासून सुद्धा रोखण्यात आलं होतं. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. प्रयागराजमधील mahakumbh महोत्सवाने अब्जो लोकांना एकत्र आणले आहे. पण यंदाच्या mahakumbhaत एक मोठी दुर्घटना घडली, ज्यात किमान तीस लोकांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेनंतर एक अनोखा आणि अत्यंत महत्त्वाचा संदेश सर्वदूर पसरला. यातून एक गोष्ट खूप स्पष्ट झाली, ती म्हणजे आपसी ऐक्य आणि मानवतेची भावना. विशेषतः मुस्लिम समुदायाने या संकटाच्या काळात जी मदत केली ती सर्व भारतीयांच्या एकतेचं आणि सहकार्याचं प्रतीक ठरली. घटना घडल्यानंतर मुसलमान समाजाने mahakumbhaतील लाखो भक्तांना आश्रय दिला. सर्व मस्जिदी, इमामबाडा आणि दर्गे खुले केले गेले, जे तात्काळ भक्तांसाठी आश्रयस्थान ठरले. यातून सर्व हिंदू धर्मीय भक्तांना सुरक्षितपणे आश्रय दिला गेला. खास करून हफीज रज्जब मस्जिद आणि चौक जामा मस्जिदने चारशेहून अधिक हिंदू भक्तांना आश्रय दिला. इतकेच नाही तर स्थानिक रहिवाशांनीही आपले घरांचे दरवाजे उघडले आणि भक्तांना अन्न, पाणी आणि निवारा दिला. या भागातील काही समाजाने रात्रभर भंडारे आयोजित केले, ज्यामुळे अडकलेले भक्त सुखरूप राहिले. ही घटना गंगा जमनी तहजीबच्या आदर्शाचे प्रतीक ठरली आहे. या दोन्ही धर्माच्या लोकांनी एकमेकांना मदत केली आणि संकटाच्या वेळी मानवतेची भावना सर्व धर्मांच्या पलीकडे उभी राहिली. एकता आणि सहकार्याचा हा संदेश हिंदू मुस्लिम ऐक्याचा असणारं हे सुंदर उदाहरण एका समाजाची आदर्श मूल्य आहे. भारतीयत्वाच्या खऱ्या रूपाचे प्रतिबिंब म्हणून हे अत्यंत महत्त्वाचे आहे. या दरम्यान काही हिंदू नेत्यांनी जसे की dhirendra shastri यांनी mahakumbhaत मुसलमानांना सहभागी होण्यावर टीका केली. त्यांनी बोलले की जो श्रीरामवर विश्वास ठेवत नाही त्यांनी कुंभात दुकान लावू नये. पण दुसरीकडे जर विचार करायला गेला तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी खूप आत्मविश्वासाने असे बोलले होते की श्रद्धाळू चाळीस कोटी येतील, पण आम्ही शंभर कोटींची व्यवस्था केली आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी जिथे दहा कोटी लोक सुद्धा नसतील तरी सुद्धा ही शंभर कोटींची व्यवस्था कशी कोसळली? जर उत्तर प्रदेश सरकारला हे सगळं एकट्यात आवरणं अवघड होतं तर इतर भाजप शासित राज्याची मदत का नाही घेण्यात आली? त्यानंतर झालेल्या मृत्यूचा आकडा अठरा तास लपवण्यात आला. त्या दिवशी एक भगदड झाली की दोन? शंकराचार्य मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि आयोजनावर नाराज आहेत. खेर धीरेंद्र शास्त्रीच्या आमचे मंदिर तुमचं मस्जिद यासारख्या वक्तव्यांनी भारतीय समाजातील एकतेला धोका दिला असला तरी मुस्लिम समाजाने दाखवलेली मदत, मानवतेची भावना आणि परस्पर सहयोग यामुळे वादावर पाणी घातले.
ते त्यावेळी विचार करत होते, व्यक्ती महत्वाची नाही, मानवता महत्वाची आहे. आपल्या लोकांना मदत देणे, त्यांना पोटभर जेवण देणे आणि एका शांततेच्या भावनेने एकत्र बसून संकटाला सामोरे जाणे सर्वात महत्वाचे आहे. अशा प्रकारे जेव्हा कुंभमेळ्यात अडकलेल्या श्रद्धाळूंना आश्रय आणि मदत मिळत होती, तेव्हा सगळ्या धार्मिक आणि सांस्कृतिक भेदांच्या भिंती एका क्षणासाठी आपोआप पडल्या. त्यांच्या पाठीवर हात ठेवण्याचे आणि त्यांना आधार देण्याचे कार्य हे परंपरा आणि संस्कृतीच्या पलीकडे जाऊन हिंदू मुस्लिम ऐक्याचे खरे स्वरूप दाखवते. आजच्या समाजात जिथे धार्मिक तणाव आणि असहमती बळावत आहेत, तिथे ही घटना समाजाला एक चांगला संदेश देऊन जाते. आज आपल्याला एक गोष्ट शिकता येते की वास्तविक पाहता हा धर्म, जात किंवा धर्माच्या बंधनावर आधारित नाही. वास्तविक भारत हा एकतेच्या धाग्यात बांधलेला आहे. आपल्याला हे लक्षात ठेवून आपली समाज व्यवस्था आणखी समृद्ध करायला हवी. mahakumbh झालेल्या या घटनेतून एक गोष्ट आपल्याला ठरवता येते की हिंदू मुस्लिम ऐक्य आणि प्रेमाच्या वाटेवर चालणे हेच आपल्या संस्कृतीचा खरा मार्ग आहे. त्यात हौसला देणारी आणि दृष्टिकोन दिली जाणारी प्रेरणा आपल्याला सतत मिळते. धर्म हे खूप सशक्त असू शकतात, परंतु ते खरेच एकमेकांसाठी असावे. या संपूर्ण वक्तव्याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.